ही घटना आहे विदर्भातील नागपूर जिल्ह्यात मानसर गाव. एका छोट्या खेड्यात रामा पाटील नावाचा शेतकरी राहत होता. हाताभर जमीन, त्यावर शेती, जनावरं आणि कष्टाळूपणाचं भांडवल. रामा दिवसभर शेतात घाम गाळत असे. गावातल्या लोकांना तो साधा, प्रामाणिक पण कधी कधी चिडखोर स्वभावाचा म्हणून माहीत होता. त्याची पत्नी पार्वती साधी भोळी, घरकाम सांभाळणारी. दोघांच्या संसारात एकच मुलगा, सिद्धार्थ. रामा आपल्या मुलाला शिकवून मोठं करावं, आपल्यासारखं शेतात मरमरू नये हीच त्याची स्वप्न होती. सिद्धार्थ लहानपणापासून हुशार होता. गावच्या झोपडपट्टीसारख्या शाळेत जरी शिकत असला तरी शिक्षक त्याचं कौतुक करायचे. हा मुलगा पुढं नक्की काहीतरी मोठं करेल, असं शिक्षक गावातल्या लोकांना सांगत. गावातील इतर मुलं खेळायला, जनावरं राखायला वळायची. पण सिद्धार्थ पुस्तकं घेऊन झाडाखाली बसायचा. आई त्याला डबा द्यायला येई आणि वडील शेतातून घरी येताना त्याला अभ्यास करताना पाहून अभिमानानं हसत. पाचवी नंतर गावात शाळा नव्हती. सिद्धार्थचं पुढचं शिक्षण तालुक्याच्या शाळेत व्हावं लागणार होतं. रोज 5 ते 6 किलोमीटरचा प्रवास, त्यात शेतकरी बापाला फी आणि पुस्तकांचा खर्च. रामाने नांगर गहाण ठेवला. गावकऱ्यांनी टवाळक्या केल्या. अरे, मुलगा शाळेत शिकून काय करणार? शेवटी बैलाला नांगराला तरी जोडायलाच लागेल. पण रामा ठाम होता. माझा मुलगा डॉक्टर बनेल. तो पांढरा कोट घालून लोकांना वाचवेल. 10वी 12वीमध्ये सिद्धार्थ पहिल्या क्रमांकाने पास झाला. गावातून पहिल्यांदाच एखादा मुलगा मेडिकल कॉलेजसाठी निवडला गेला. आईच्या डोळ्यात पाणी आलं. वडिलांनी बैल विकून पहिलं वर्षाचं फी भरलं. सिद्धार्थ जिल्ह्याच्या मुख्यालयात राहायला गेला. सुरुवातीला त्याला गावाची आठवण यायची, पण हळूहळू शहराच्या वातावरणात तो रंगू लागला. गावची बोली, साधेपणा त्याला लाजिरवाणं वाटू लागलं. कॉलेजमध्ये सिद्धार्थ दिवस रात्र अभ्यास करू लागला. प्रॅक्टिकल्स, हॉस्पिटलची राऊंड्स, रात्रीचं ड्युटी, सगळं करताना त्याला वडिलांचे शब्द आठवत. 5 वर्षांच्या मेहनतीनंतर तो MBBS doctor झाला. त्याचं नाव स्थानिक पेपरमध्ये झळकलं. गावातील शेतकऱ्याचा मुलगा आता डॉक्टर. गावातला प्रत्येकजण अभिमानानं बोलू लागला. पण हळूहळू सिद्धार्थमध्ये बदल दिसू लागला. रामा अजूनही शेतात राबत होता. तो मुलाला भेटायला शहरात गेला तेव्हा सिद्धार्थने त्याला पाहून थोडीशी संकोचलेली नजर दिली. बाबा, तुम्ही या जुन्या कपड्यांत माझ्या हॉस्टेलवर आलात तर लोक हसतील, तो म्हणाला. रामला हे शब्द काट्यासारखे टोचले, पण त्याने गिळून टाकलं. अरे, तू मोठा झाला आहेस, मला काही नाही. तुझं नाव व्हावं हीच इच्छा आहे. इंटर्नशिपनंतर सिद्धार्थला शहरात मोठ्या रुग्णालयात नोकरी मिळाली. पांढरा कोट, गळ्यात स्टेथोस्कोप आणि बॅनरवर त्याचं नाव. गावातील लोक त्याचं कौतुक करत. रामाच्या मुलाने कमाल केली. आता आपलं गाव त्याच्यामुळे ओळखलं जाईल. पण सिद्धार्थ गावापासून दुरावू लागला. त्याला वडिलांचे शेतकरी मित्र, त्यांची बोली, त्यांचा साधेपणा हास्यास्पद वाटू लागला.
सिद्धार्थ मोठा डॉक्टर झाला तरी आईवडील त्याच्याकडे आशेने बघायचे. तो गावात आलं की लोक त्याच्यासाठी स्वागत करायचे, पण तो त्याकडे दुर्लक्ष करायचा. आई विचारायची, बाळा, तुझं लग्न केव्हा करणार? तो चिडून उत्तर द्यायचा, माझं आयुष्य मी ठरवेन आई, तुम्ही काळजी करू नका. हळूहळू वडील आणि मुलामध्ये अंतर वाढू लागलं. रामला वाटायचं, मी कष्ट करून हा मुलगा मोठा केला, पण तो आपल्यालाच कमी लेखतोय. सिद्धार्थला वाटायचं, बापाच्या जुनाट विचारांमुळे मी कमीपणा अनुभवतो. एका सणाला सिद्धार्थ गावात परततो. शेतावर वडील मेहनत करत असतात. वडील म्हणतात, बाळा, शेती सोडू नको, हीच खरी माती आहे. सिद्धार्थ तिरस्काराने म्हणतो, बाबा, मला या मातीतलं काही नकोय, मला माझं भविष्य शहरात आहे. ही वाक्य त्यांच्या नात्याला तडा देतात. यातूनच पुढच्या भागात संपत्ती, अहंकार आणि रागाच्या भरात घडणारा भीषण खून घडणार आहे. सिद्धार्थ मोठा डॉक्टर होऊनही सणासुदीला आईच्या आग्रहाखातर गावाकडे यायचा. गावात आल्यावर लोक त्याला दवाखान्याबद्दल, पैशाबद्दल विचारायचे. वडील मात्र साध्या भाषेत त्याला म्हणाले, बाळा, कितीही मोठा झालास तरी गावाकडे लक्ष ठेव. ही शेती आपली आहे, हीच खरी माती आहे. पण सिद्धार्थचा सूर वेगळा. बाबा, मला शहरातला मोठा प्रॅक्टिस करायचा आहे. इथे राहून काय उपयोग? ही शेती विकली तर मला नवीन हॉस्पिटल सुरू करता येईल. हे ऐकून रामा संतापला. मी आयुष्यभर घाम गाळून ही जमीन उभी केली, ती विकायची? माझ्या जिवंतपणी असं होणार नाही. आईने मध्येच येऊन वाद थांबवला, पण मनातील राग पेरणी झाला होता. गावातल्या नातेवाईकांनीही चिथावलं, डॉक्टर मुलगा आहे, आता त्याला गावाचं काही नकोसं वाटतं, त्याला शहरात पैसे कमवायचेत. सिद्धार्थ गावात जेव्हा यायचा तेव्हा तो शेतात काम करणाऱ्या वडिलांकडे कमी लेखून बघायचा. त्याचं वाक्य, तुम्ही जुन्या विचारांचे आहात, मला आधुनिक जग जगायचं आहे. वडिलांचं हृदय तुटायचं. त्याला वाटायचं, मुलाने त्याच्या कष्टाची किंमतच ठेवली नाही. एका दिवशी गावात जमिनीच्या मोजणीवरून वडील मुलामध्ये मोठा वाद झाला. सिद्धार्थ म्हणाला, ही जमीन माझ्या नावावर करा, मी हॉस्पिटल बांधतो. रामाचा आवाज कडक झाला, माझ्या जिवंतपणी असं होणार नाही. ही जमीन माझ्या बापाची आहे, माझ्या मुलाला विकायला नाही. आई रडत होती, शेजारी धावत आले, पण दोघांचा हट्ट कुणीही मोडू शकला नाही. एक सकाळी सिद्धार्थ शेतावर गेला, तेव्हा रामा नांगरणी करत होता. दोघं पुन्हा भांडायला लागले. सिद्धार्थ संतापून म्हणाला, तुम्ही आयुष्यभर शेतीतच राहिलात, माझं भविष्यही उद्ध्वस्त करणार का? रामाचा राग उफाळला. त्याच्या हातातली कुऱ्हाड त्याने मुलाच्या अंगावर झाडली. पहिल्याच वारात सिद्धार्थ कोसळला. तो जिवंत असल्याची खात्री करण्यासाठी आणखी 2-3 वार झाले. शेतात रक्त सांडलं. रामा स्तब्ध उभा राहिला, हातात कुऱ्हाड, पायाशी मुलाचा प्राणहीन देह.
बातमी गावभर वाऱ्यासारखी पसरली. रामाने स्वतःच्या मुलाचा खून केला. लोक धावत आले. आई पार्वती धावत आली आणि मुलाच्या मृतदेहावर कोसळली. एका पोटीचा मुलगा गेला, दुसऱ्या पोटीचा नवरा तुरुंगात जाणार. तिचा आक्रोश गावभर घुमला. गावातून तक्रार झाली. पोलीस आले. रामला अटक झाली. गावकरी साक्ष देत होते. हो, वडील मुलामध्ये सतत वाद होत. शेवटी रागाच्या भरात बापाने मुलाला मारलं. रामाने सुरुवातीला मौन धरलं, पण शेवटी चौकशीत तो तुटून कबूल झाला. हो, मी मारलं, पण तो माझा मुलगा असूनही माझा अपमान करत होता. मी सहन करू शकलो नाही. केस कोर्टात गेली. सरकारी वकील म्हणाले, हा प्रकार धक्कादायक आहे. एका बापाने आपल्या मुलाचा खून केला. रामाचा वकील मात्र म्हणाला, तो रागाचा क्षण होता, पूर्वनियोजित कट नव्हता. हा अपघाती गुन्हा आहे. न्यायालयात आई पार्वतीची साक्ष झाली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. साहेब, मला काही नको, माझा संसार संपला. मुलगा गेला, नवरा तुरुंगात आहे. कोर्टाने निर्णय दिला, खून हा खूनच आहे, मग तो अपघाती असो वा रागाच्या भरात. रामला आजन्म कारावास. रामाने शांतपणे डोकं खाली घातलं. माझ्या रक्तानं वाढवलेला मुलगा गेला. आता उरलेलं आयुष्य तुरुंगात काढीन. गावात लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. पैसा, शिक्षण, अहंकार यासाठी नाती तुटली. वडिलांनी मुलाला मारलं, मुलाने बापाचा अपमान केला. यातून धडा घ्यायला हवा. मित्रांनो, यश मोठं असतं, पण त्याहून मोठं नातं असतं. आईवडील, मुलं, कुटुंब यांची किंमत पैसा आणि अहंकारापेक्षा अमूल्य आहे. नात्यांची कदर करा, नाहीतर परिणाम भयंकर असतात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.